कल्याण पश्चिमेत राज ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचं व्यंगचित्र काढलेला बॅनर. या बॅनरवर राज ठाकरे हातात चेंडू व बॅट घेऊन उभे असून समोर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार त्यांच्याकडे पाहत असतानाचं व्यंगचित्र असून यावर कमाल आहे, बिनशर्त सगळं करणार, इम्पॅक्ट प्लेयर अशा आशयाचे लिहिलेले हे बॅनर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माझी सभापती, ज्येष्ठ सल्लागार बाळ हरदास. विशेष म्हणजे त्यांनी सर्व माझ्या संपर्कात असून त्या कार्यकर्त्यांच्या भावना मांडण्यासाठी ही संकल्पना मांडत हा बॅनर लावला असल्याचे सांगितले. त्याचबरोबर I P एलमध्ये ज्या प्रकारे बाहेरचा खेळाडू घेतात, खेळाडू नसतो, राज ठाकरे यांना घेतले असून मनोज जरांगे पाटील यांच्यासारखी भूमिका राज ठाकरे यांनी मांडायला हवी होती. त्याचबरोबर चोवीस तास दिल्लीत थांबण्यापेक्षा काही अंतरावरती बाळासाहेबांची स्मृतीस्थळं आहे, या ठिकाणी उद्धव ठाकरे ज्या दिवशी येतील त्या दिवशी त्यांची भेट घ्यावी, त्यावेळेला उद्धव ठाकरे काय निर्णय देतील हे आम्ही पाहू असे सांगत राज ठाकरे यांना उद्धव ठाकरेबरोबर एकत्र येण्याचे आवाहन केले आहे.
माझ्याकडे सर्व पक्षाचे लोक येतात, मनसेचेही लोक येतात, व्हॉट्सअपवर बोलतो आम्ही. त्याच्यामुळे सर्व पक कार्यकर्त्यांची जी भावना होती त्याप्रमाणे मी बाळासाहेबांच्या प्रेरणेने हे ब एका व्यंगचित्रकारांनी बनवलेलं आहे माझ्या नावावर. मी ते संकल्पना माझी आहे आणि ते निश्चितपणे प्रसिद्ध केलं. त्याच्यामध्ये I P एलमध्ये तुम्ही बघितलं असेल, असा बाहेरचा खेळाडू घेतात, तो खेळाडू नसतो पण ते खेळण्यासाठी म्हणून बाहेरनं घेतली जातो. हे अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की त्यांनी जरांगे साहेबांसारखं करायला पाहिजे होतं की बाबा निवडणूक ही लढवणार नाही, मी कोणी लढवायची नाही, अपक्ष म्हणून लढेल तरी मी पाठिंबा देणार नाही, ज्याला पाडायचं त्याला पाडा, अशा पद्धतीने मी त्यांचं खरोखर जरांगे साहेबांचं अभिनंदन त्याप्रमाणे राजसाहेबांनी घ्यायला पाहिजे. दिल्लीत एवढे किती चौदा सोळा तास थांबले, काही मिळालं नाही आणि इथे येऊन बिनशर्त पाठिंबा देणे ही अत्यंत शर्मेची, म्हणजे त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊच नाही. आणि मंदिराबाबत त्यांनी देखील बाळासाहेबांना अत्यंत बाळासाहेबांचं नाव खराब केलं, कारण बाळासाहेबांचं योगदान आहे की नाही हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं, ते न सांगता फक्त हे केलं, हे अत्यंत शर्मेची बाब आहे. आणि सर्व कार्यकर्ते नाराज आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या ज्या भावना आहेत आणि बाळासाहेबांनी काय म्हटलं असतं हे माझ्या संकल्पनेतनं तयार केलं आणि ते लावलं, ते लोकांनी बघावं आणि ठरवावं. बघा, मी आता पर्टिक्युलरली काय सांगणार नाही, पण माझ्याशी सर्वांचे संबंध आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवर आहेत, फेसबुकवर आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या भावना ऐकून केलेल्या आहेत. याच्या अगोदर मी राजसाहेबांना आवाहन केलं आहे की तिकडे दिल्लीत जाऊन झुकण्यापेक्षा चौदा तास आणि तुमचा भाऊ हाकेवर आहे, जा बाळासाहेबांच्या स्मृतिस्थानावर जावं त्यांनी आणि तिकडनं ज्यावेळेस उद्धव साहेब तिथे असतील तिथं बघावं आणि घुसावं. ते पण मंदिरच आहे तुमचं. जे होईल ते आम्ही बघितलं असतं, मग उद्धव साहेबांनी काय केलं असतं तेही बघितलं असतं, पण तसं झालं नाही आणि करणार नाही तर आम्हाला माहीत.
Bureau report Kalyan, Kalam Bhoomi news.